खोतवाडी येथे ग्रामपंचायतीचा दुसरा मजला कामाचा शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथे आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या येथील ग्रामपंचायतच्या दुसऱ्या मजल्या कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या हस्ते संपन्न झाला.
आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यामुळे 25-15 योजनेतून खोतवाडी ग्रामपंचायत दुसरा मजला बांधकामासाठी 19 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, प्रसाद खोबरे, सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच गजानन नलगे यांच्या हस्ते खोतवाडी ग्रामपंचायत येथे शनिवारी सकाळी संपन्न झाला. यावेळी खोतवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं डॉक्टर राहुल आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. खोतवाडीच्या विकासासाठी सदैव तत्पर असून उर्वरित विकास कामे येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करू असं आश्वासन राहुल आवाडे यांनी यावेळी केलं. याप्रसंगी माजी सरपंच संजय चोपडे, सचिन पवार, अमर खोत, करण खोत, वैभव पवार, अकबर करडी, उत्तम सासने, अनिल माने, नरेंद्र पोटे, राहुल कांबळे, माधुरी सुतार, सारिका माने, मंगल मुसळे, केतकी शिंदे, सुजाता स्वामी, रिया चिकोडे यांच्यासह अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.